महामानवांची महानता हा विषय मी आजच्या या समाज टी व्हीच्या माध्यमातून आपणापुढे सादर करीत आहे. खरं तर आपलं असं भाग्य समजायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेबांसारखा विद्वान या देशात जन्माला आला. अनेकही महामानव आपल्या देशात होऊन गेलेले आहेत, त्यांनी आपापल्या क्षेत्रात काम केलेलं आहे आणि देशासाठी खूप मोठं योगदान त्यांचंही आहे. त्याच तोडीचं किंवा त्याहीपेक्षा जास्तचं देशसेवा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. या महामानवाचा जन्म पिता रामजी सपकाळ, माता भीमाई यांच्या पोटी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी महू ह्या मध्य प्रदेशातील मिलिटरी कॅम्पमध्ये झालेला आहे. आता त्या त्या ठिकाणी मोठं असं स्मारक सरकारने उभारलेलं आहे. खरं तर ज्या काळात बाबासाहेब जन्मले त्या काळात स्त्री आणि शूद्रांना शिक्षणाची बंदी होती आणि अशा अवस्थेत शिक्षणासाठी जो बाबासाहेबांना संघर्ष करावा लागला तो फार मोठा कठीण आहे. त्या संघर्षाची तुलना होऊ शकत नाही. आपलं मिलिटरीचं सेवा संपल्यानंतर रामजी सपकाळ हे साताऱ्यामध्ये आले. कुटुंब अर्थात मोठंच होतं. भिवा चार पाच वर्षाचा असतानाच माता भीमाईचं निधन झालेलं आहे. त्या ठिकाणी भिवाने सातारच्या प्रतापसिंह हायस्कूलमध्ये पहिलीत प्रवेश घेतलेला आहे आणि चौथीपर्यंत शिक्षण त्यांनी तिथं पूर्ण केलेलं आहे. खरं तर त्या शाळेमध्ये भिवाला वर्गामध्ये प्रवेश नव्हता. पाणी प्यायचं झालं तर शिपायाची वाट बघावी लागायची. शिपाई आला तर तो वरून पाणी द्यायचा. फळ्याजवळ जर एखादं गणित त्यांना जमत असेल तर ते गणित मी सोडून देतो असं म्हणताना सगळे विद्यार्थी फळ्याजवळ पळायचे आणि म्हणायचे आमचा डबा विटाळला जाईल. असंही अपमानित जीवन जगून त्यांनी आपलं शिक्षण सातारचं पूर्ण केलं. आणि मग रामजी सपकाळ एक पिता की ज्यांनी बाबासाहेबांच्या बा भीमाच्या शिक्षणाचा ध्यास घेतला होता त्यांना मुंबईला आणलं. मुंबईच्या डबक चाळीमध्ये हे मोठं कुटुंब तिथं राहू लागलं आणि भिवाला एल्फिन्स्टन विद्यालयामध्ये पाचवीच्या वर्गात टाकण्यात आलं. तिथंच ते मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत. अगदी हालाकीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा शिक्षणाच्या बाबतीत कसल्याही प्रकारची कमतरता पिता रामजींनी कमी पडू दिली नाही. पाहिजे ते सगळी मदत त्यांना दिली आणि त्यातून ते मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. अभ्यास करत असताना त्यांना रात्रीचं उठवायचं. अभ्यास झाल्यानंतर भिवा ज्यावेळेस झोपेल त्यावेळेस बत्ती विझवून झोपायचा असा क्रम कित्येक वर्ष होता. तर्खडकराचं इंग्लिश असेल, वाळिंब्याचं गणित असेल, रामजी सुभेदार स्वतः त्यांना ते सोडून द्यायचे. नव्हे तर अस्खलित इंग्रजी कसं बोलायचं याचं व्याकरण त्यांना सुंदर जर कोणी शिकवलं असेल तर ते आपल्या पित्याने त्यांना शिकवलेलं आहे. मॅट्रिक पास झाल्यानंतर अर्जुन केशव केळुसकरांनी त्यांचा सत्कार केला आणि भगवान बुद्धाचं पुस्तक भेट दिलं. केळुसकर तेथेही थांबले नाही, तर त्यांनी सयाजी नरेश यांची भेट घडवून दिली आणि सयाजीराव गायकवाड बडोदा नरेश यांनी शिष्यवृत्ती देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुढील शिक्षणासाठी संधी दिलेली आहे. मग त्यांनी कोलंबिया विद्यापीठामध्ये एम एला प्रवेश घेतला आणि एम एचं शिक्षण सयाजीराव गायकवाड महाराज यांच्या शिष्यवृत्तीवर अगदी काटकसरीने सुरू केलेलं आहे. खरं ते शिष्यवृत्ती त्यांना ते पुरत नव्हती, परंतु तेवढ्यातच त्यांनी दिवसाला कॉफी, दोन केक, जेवणात थोडंसं मांस मटण, एखादी रोटी अशा पद्धतीचा हलका आहार ते घ्यायचे आणि जास्तीत जास्त पैसे ते राहण्यासाठी आणि पुस्तकासाठी खर्च करायचे. वेळ प्रसंगी एखादं पुस्तक हवं असेल तर ते मैलोमैल चालत जाऊन ते पुस्तक मिळवायचे आणि जर काही शिल्लक राहिले तर रमाईला ते पाठवायचे. मग त्यांनी जो प्रबंध लिहिला तिथं तो प्रबंध ancient Indian ancient Indian commerce नावाचा त्यांनी प्रबंध लिहिला आणि त्याचबरोबर the evaluation of provincial finance in British India नावाचा त्यांनी ग्रंथ लिहिला. याला जे त्यांचे प्राध्यापक होते गाईड सेलिगमन यांनी सुंदर अशी त्याला प्रस्तावना दिलेली आहे आणि ते म्हणतात की अर्थशास्त्रात अनेक विद्यार्थ्यांनी याविषयी इतका अभ्यास केला नाही तेवढा भीमराव आंबेडकरांनी केलेला आहे आणि हा ग्रंथ त्यांनी सयाजी महाराज यांना अर्पण केलेला आहे.
एम एचं शिक्षण आणि पी एच डी कोलंबी विद्यापीठातून त्यांनी घेतली आणि मग त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये डी एस सीसाठी प्रवेश घेतलेला आहे. मला वाटतं आज तरी त्यांच्या इतकं शिक्षण घेण्याला एका दुसराच व्यक्ती भारतात असू शकेल, कारण ती डी एस सी पदवी फार अवघड आहे, अर्थशास्त्राची पदवी आहे. तेथेच त्यांनी बॅरिस्टरची पदवी घेतलेली आहे. असंख्य पदव्या जवळजवळ त्यांनी घेतल्या आणि त्या पदव्या केवळ स्वतःच्या कुटुंबाच्या आणि स्वतःच्या उत्कर्षासाठी नव्हत्या, तर संपूर्ण भारतीय समाजाच्या उत्कर्षाच्या होत्या. कारण अर्थशास्त्र नंतर त्यांनी प्रॉब्लेम ऑफ रुपी हा ग्रंथ लिहिलेला आहे, त्यावरच भारताची रिझर्व्ह बँक स्थापन झालेली आहे. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण पूर्ण केल्यानंतर या देशातील असणारी विषमता नष्ट करण्यासाठी पहिला संघर्ष केला असेल तर तो महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह. तो सत्याग्रह खऱ्या अर्थाने मानवतेचा होता. जनावरं पाणी पितात परंतु माणसाला पाणी पिता येत नाही यासाठीचा तो संघर्ष होता. पण सनातन्यांनी त्यांना विरोध केला आणि मग ज्या व्यवस्थेवर ही सनातन व्यवस्था उभारलेली आहे तो मनुस्मृतीचा ग्रंथच बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तावीस साली जाळून टाकलेला आहे. मंदिर प्रवेशाचे मग असंख्य लढे त्यांनी लढले. काळाराम मंदिराचा प्रवेशाचा सत्याग्रह तर हा जवळजवळ पाच वर्ष चालला आणि मग हा संघर्ष त्यांनी थांबवला आणि या देशासाठी काम करायला सुरुवात केली. बाबासाहेबांच्या कामाची पावती म्हणून ब्रिटिश सरकारच्या गव्हर्नमेंटमध्ये त्यांना मजूर, बांधकाम, त्यानंतर इरिगेशन अशा खात्याचं त्यांना मंत्रिपद भेटलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्हाईसरायच्या गव्हर्नमेंटमध्ये मंत्री झालेले आहेत. साधारण एकोणीसशे बेचाळीस ते पंचेचाळीस सेहेचाळीसपर्यंत त्यांनी ते पद भुगव भूषवताना या देशाची गरज ओळखून त्यांनी पहिलं भाक्रा, नानगल, हिराकोड, सतलज यासारखी धरणं बांधलेली आहेत. आपल्या देशातीलच तरुणांना उच्च शिक्षणात पाठवलं आणि ते उच्च शिक्षण शिक्षित झालेले तरुण त्यावर हे धरणाची कामं करू लागली. त्यामुळं पंजाब, उत्तर प्रदेशासारखा भाग सुजलाम सुफलाम झाला. ओरिसाच्या भागामध्ये दामोदर ही नदी त्यांच्या दुःखाचं कारण होती.
कारण त्यात असंख्य माणसं आणि पशु वाहून जायचे, शेतीची हानी व्हायची. त्या ठिकाणी त्यांनी दामोदर व्हॅली प्रकल्प केला, शेतीला पाणी दिलं, पुराचं नियंत्रण केलं, विद्युत तयार केली आणि अशा अर्थाने जलप्रवास, जलविद्युत आणि शेतीचं व्यवस्थित व्यवस्थापन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केल्यामुळं शेतकरी सुखावलेला आहे. मजूर मंत्री असताना त्यांनी मजुराचे जे हाल पाहिलेत, अठरा अठरा तास वीस वीस तास मजूर काम करत होता, त्यांना केवळ आठ तास काम दिलं गेलं. जो मजूर अहर्निश काम करायचा त्यांना साप्ताहिक सुट्टी दिली. मजूर कुठेही झोपायचा राहायचा त्यांच्यासाठी रनिंग रूम केली. नव्हे तर स्त्रियांसाठी वेगळी व्यवस्था केली. स्त्रियांनासुद्धा पुरुषा इतका समान वेतन त्यांनी दिलेलं आहे. स्त्रियांसाठी बाळंतपणाची सुट्टी त्यांनी त्याच वेळेस मंजूर केली, ती आजपर्यंत अबाधित चालू आहे. मजुरांसाठी एम्प्लॉ एम्प्लॉयमेंट एक्सचेंजची त्यांनी स्थापना केली, तिथून रोजगार निर्मिती झाली, लोकांना नोकऱ्या मिळायला लागल्या. आणि मजुरांसाठी त्यांनी हॉस्पिटल, कामगार हॉस्पिटल, कामगार कल्याण केंद्र आणि कामगार हॉस्पिटल त्यांनी तयार केली, जेणेकरून कामगाराचं आरोग्य व्यवस्थित राहील. जो आता जो बोनस आपण घेतो तो बोनससुद्धा ही बाबासाहेबाची देण आहे. अशा अर्थाने या ठिकाणच्या शेतमजुरावर, शेतकऱ्यावर, स्त्रियांवर बाबासाहेबांनी खूप असे उपकार केलेले आहेत. त्याचबरोबर स्त्रियांवर सुद्धा खूप अशी स्त्रियांच्या अन्यायासाठी त्यांनी संविधानामध्ये एक नागरिक म्हणून सर्वांना सारखाच अधिकार दिलेला आहे. स्त्री आणि पुरुष कुठल्याच ह्यात कमी समजू नये. स्त्रियांनासुद्धा मतदानाचा अधिकार दिला आणि स्त्री ही पुरुषा इतकीच पगार घेऊ शकते, पुरुषा इतकंच काम चांगल्या पद्धतीने करू शकते, म्हणून स्त्रियांसाठी त्यांनी बरीचशी दखल घेतलेली आहे. नव्हे तर हिंदू कोड बिल हा जो कायदा बाबासाहेबांनी तयार केला त्यामध्ये स्त्रियांसाठी विशेषतः चार कायदे महत्त्वाचे केलेले आहेत की पित्याच्या संपत्तीमधील समान हक्क पुरुषा इतका स्त्रियांना त्यांनी दिला. त्याचबरोबर घटस्फोट घेण्याचा अधिकार दिला, दत्तक पुत्र घेण्याचा अधिकार दिला आणि घटस्फोटाचा सुद्धा अधिकार दिला. अशा अर्थाने स्त्री ही पुरुषाची दासी म्हणून न वागता सन्मानाने वागण्यासाठी त्यांनी हिंदू कोड बिल केलेलं आहे. शेवटी संविधानाच्या बाबतीत बाबासाहेबांनी तमाम भारतीयासाठी फार मोठी तरतूद केलेली आहे, कारण कायद्यापुढं बाबासाहेबांनी सर्व समान आहेत असं त्यांनी मूलभूत हक्कामध्ये संविधानाच्या घटनेमध्ये नवीन केलेलं आहे की मूलभूत हक्क हे सर्व भारतीयांना मिळाले पाहिजेत, कायद्यापूर्व पुढे सर्व समान आहेत.
घटनेच्या कलम पंधरानुसार हा जो उच्च नीच आणि भेदभाव होता तो भेदभाव संपुष्टात आलेला आहे. त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या शासकीय सेवा ह्या जातपात न पाहता सर्वांना समान वाटा सत्तेचा त्यांनी दिलेला आहे, शासकीय नोकऱ्याचा दिलेला आहे. त्याचबरोबर जी अस्पृश्यता पाळली जायची ती अस्पृश्यता कायद्याने नष्ट केलेली आहेत. पूर्वी राजांच्या काळात असलेले किताब हे त्यांनी नष्ट केले आणि प्रत्येक व्यक्तीला इतर स्वातंत्र्याप्रमाणे धार्मिक स्वातंत्र्यसुद्धा आहे. धार्मिक ते संस्था काढू शकतात. सर्वत्र संचार, सर्वत्र भाषण स्वातंत्र्य, सर्वत्र विहार स्वातंत्र्य, त्याचबरोबर अपराधाला दोषसिद्धीपर्यंत संरक्षण, व्यक्तिगत स्वातंत्र्यामध्ये अनेक प्रकारचे स्वातंत्र्य, व्यक्तिगत जीविताचा जीविताची सुद्धा संविधानामध्ये हमी भारतीय संविधानामध्ये बाबासाहेबांनी टाकलेली आहे. म्हणजे कुठेही कोणी राहू शकतो, भारताच्या कुठल्याही राज्यात कोणी जाऊ शकतो, कुठलाही व्यापार उद्योगधंदा करू शकतो. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय एकशे चाळीस कोटी जनतेला देणारे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच आहेत. आणि म्हणूनच या महामानवाची महानता देशासाठी फार मोठी आहे. त्यांच्या आजच्या दिनी त्यांना विनम्र असं वंदन करून थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.